मित्रांनो, कसं काय, मजेत ना? मजेत राहायचं. तर केरळमध्ये बाब मोठा पाऊस चालू झाला आहे कालचा. काल पण लय मोठा पाऊस आला होता. परवा तर एक मोठं झाड पडलं होतं तारवणी, रातभर लाईट नव्हती. मग 2 दिवस जर मोठा पाऊस पडतोय म्हणजे एक छोटासा व्हिडिओ करून पाठवा. बघायचं का पाऊस? तर चला आपण बाहेर जाऊया. बघा मित्रांनो, मस्तच मोठा पाऊस पडतोय. बघा, माणसाचे कपडे आत घालायची गडबड चालू झाली आहे. बघा, पाणी पाणी नुसतं, पाणी पाणी झाले, पाणी पाणी नुसतं. त्या गडबड चालू झाली आहे दुकानदारांचे कपडे आत घालायचे, भिजते ते कपडे वाऱ्यानं. वारं सुटलं होतं, वारं कमी झालंय आता. हां, <laughs> काय कसं कपडं ठेवतोय आता नाही त्या पाका आता अजून ठेवलं त्या. तरी बडा पाऊस वर काळं मिठ ढग आभाळ झालं या. तर आता केरळमध्ये जोराचा पाऊस चालू झाला आता. आज तर थोडा बारकाच आहे, पण 2 दिवस लय मोठा पाऊस होता. सहसा दुपारच्या पुढेच पाऊस येतोय जोरात. परवा सर वारं इतकं सुटलं होतं की बासच, लाईट गेली, रातभर लाईट नव्हती. आता पावसानं बघा जोर पकडलाय जोरात. बघा, जोराचा पाऊस चालू झाला. बघा, जोरात आवाज येत असेल तुम्हाला तर किती जोराचा पाऊस चालू झाला बघा आता. तर आता बघा, उष्णतेपासून भरपूर आपल्याला आता विसावा मिळाला आहे. भरपूर उष्मा होता, जास्त 44 40 डिग्रीवर उष्णता वाढली होती. आता 2 दिवसात उष्णता कमी झाली आहे, त्यामुळे तर जास्त उकडत सुद्धा नाही. तर मस्त जसा पाऊस हा 2 दिवसाचा वरदान ठरला आहे. केरळमध्ये सहसा उष्मा जास्त वाढलेला होता आणि आता उष्मा कमी झालेला आहे. तर कसा का वाटतो व्हिडिओ तुम्हाला? हे बघा, पाणी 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 कसं निघालं या नाल्याच्या वरनं, याच्या खाली नाला आहे. तर ओके मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? छोटासा, मस्तच मोठा पाऊस येतोय, छोटा व्हिडिओ चाललाय. तर सांगावं मग 2 दिवस झाला पाऊस पडतो, पण आज तर एक छोटासा व्हिडिओ काढावा. तर व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत राहा. बाय.